आजचा जो विषय आहे तो it's very close to my heart, कारण की ॲट वन पॉईंट आपण सगळेच या गोष्टीच्या ट्रॅपमध्ये आलेलो असतो किंवा या चुका आपण केलेल्या असतात असं म्हणूया, किंवा we have gone through it at least once in our lifetime. So अशी गोष्ट ती म्हणजे रँडम स्क्रोलिंग. आणि रँडम स्क्रोलिंग करून फोनवरती जे काही अपडेट्स येतात, तुमच्या भविष्याबद्दल असेल किंवा तुमच्या तब्येतीबद्दल असेल किंवा तुमच्या लाईफस्टाईलबद्दल किंवा तुमच्या डाएटबद्दल, तर त्या सगळ्या गोष्टी आपण ऑटोमॅटिकली किंवा अननोईंगली आपल्या स्वतःच्या आयुष्याशी जोडायला सुरुवात करतो. त्या गोष्टी आपण आपल्या लाईफला ॲप्लिकेबल किंवा अप्लाय करायला सुरुवात करतो. I am certainly guilty of it. मला माहिती नाही तुमच्यापैकी किती लोक हे सगळं के या स या गोष्टी केलेल्या आहेत, पण I want to talk about this topic today, कारण की रिअलायझेशन ही एक खूप चांगली गोष्ट असते आणि जी मला झाली. होतं काय, एका माहितीवरती आपण फोकस करेपर्यंत दुसरी एक कम्प्लिटली कॉन्ट्राडिक्टरी माहिती समोर येते आणि मग आपलं फक्त कन्फ्युजन होतं. सो जेव्हा आपण रँडम स्क्रोलिंग करतो तेव्हा कन्व्हिनियंटली आपण आपल्याला हवं तसं आपल्या आयुष्याला त्या गोष्टी ज्या आपल्यासमोर येतात स्क्रोल करताना, किंवा आता ते खूप जास्त झालं आहे म्हणून स्क्रोलिंगबद्दल किंवा फोनबद्दल मी बोलते, पण अदरवाईजसुद्धा तुम्ही न्यूजमध्ये सुद्धा जेव्हा काही गोष्टी बघता किंवा बातम्यांमध्ये बघता किंवा काय, you start automatically you start applying that thing to your own life किंवा तुम जोडायचा प्रयत्न खरंच करता आणि it's not really helping you, कारण की आपलं आयुष्य खूप वेगळं असतं. मात्र डोक्यात ती शंका आली की आपल्याला हवं किंवा नको, आपण त्या प्रकारे वागायला लागतो. जे काही आपण बघतो किंवा वाचतो ते काही सगळं खोटं असतं किंवा चुकीचं आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे. पण जर का तुमचं ग्रास्पिंग किंवा तुमचं ते घ्यायची ताकद, ते आत्मसात करायची ताकद जर का लिमिटेड असेल तर फारसं सुपरफिशियली त्याच्या न फन फन फंदात न पडलेलं बरं, कारण की आपण काहीतरी अर्धवट ऐकतो, अर्धवट माहिती घेतो आणि अर्धवट गोष्टींच्यावरती बेस्ड असं आपण आपलं आयुष्य ठरवून टाकतो. त्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या पद्धतीने आयुष्य जगा नॉर्मली, जसं अदरवाईज जगाल. जर का तुम्ही you are not aware of anything that is happening around with your stars particularly, म्हणजे तुमच्या भविष्यात काय होणार आहे किंवा काय याच्याबद्दल विचार न करता जर का तुम्ही तुमचं आयुष्य शांतपणे तुमच्या पद्धतीने, चांगल्या इंटेन्शनने आणि चांगल्या पद्धतीने जगलात तर कदाचित या सगळ्या ट्रॅपमध्ये आपण अडकणार नाही. आणखीन मग जर का ते जमत नसेल, झेपत नसेल तर ते करायच्या भानगडीत आपण पडणार नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे काही व्हायचं ते होणार असतं, त्याच्यात काही फार आपलं फार आपला कंट्रोल त्या गोष्टींच्यावरती नाही आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण काहीतरी ऐकतो तर ते त्याच त्याचा एक इफेक्ट आपल्या डोक्यावरती झाल्यामुळं आपल्या ॲक्शन्स या कधीकधी त्याच्याने इन्फ्लुएन्स्ड होऊ शकतात. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी ऐकून जर का तुम्ही त्यांना प्रोसेस करू शकत नसाल, जर का तुम्हाला कळत नसेल की फिल्टर कुठं लागला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे आणि काय नाही, तर it's always better to stay away from all these things that can actually unnecessarily, unintentionally maybe mislead you. तर माझं असं सजेशन किंवा माझं असं म्हणणं आहे की जो रूल मी आजकाल माझ्या स्वतःच्या लाईफमध्ये अप्लाय करते की जी गोष्ट विचार करून आपण काही फायदा होत नाही आहे किंवा जी गोष्ट खूप समजून घेऊन, खूप इन्फॉर्मेशन घेऊन लाईफमध्ये काही फार मोठा फरक पडणार नाही, रादर कन्फ्युजन वाढतंय, तर त्याच्यापासून लांब राहिलेलं बरं. आहे तो मोमेंट एन्जॉय करणं, हव्या त्या मोमेंटसाठी काम करणं, आणखीन प्रेमाने एकमेकांच्याबरोबर राहणं, या सगळ्या गोष्टी खूप अंडर एस्टिमेटेड आहेत माझ्या मते. या सगळ्या गोष्टी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. वेअर ॲज आपण आहे त्या मोमेंटच्यामध्ये न राहता पुढच्या मोमेंटचा विचार करून दुःखी होतो किंवा स्ट्रेसमध्ये येतो, अननेसेसरीली लोकांशी भांडून किंवा त्यांना क्रिटिसाइज करून किंवा आणखीन वेग यांना त्या प्रकारे त्यांच्यापासून दूर जातो, आणखीन एक अजून एक स्ट्रेस ओढावून घेतो. या सगळ्या गोष्टी काहीच कामाच्या नाही आहेत माझ्यामते. मला वाटतं की just live your life the way you want to live your life. Of course take care that you are not hurting anyone in the process of living your own life. आणि बाकी सगळ्या गोष्टी will happen, they will happen the way they have to happen. फार काही त्याच्यात इंटरफिअर करायला जाऊ नये माझ्या मते.